नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांचा एकशे पस्तीसावा स्मृतिदिन आहे. त्यांच्या पवित्र स्मृतीस मुंबई आउटलुककडून विनम्र अभिवादन. महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले, ज्यांना राष्ट्रपिता आणि महात्मा म्हणून संबोधले जाते, हे भारतीय समाज सुधारणेचे अग्रदूत आणि बहुजन समाजाच्या स्वातंत्र्याचे प्रणेते होते. त्यांनी ब्राह्मणवादाच्या जुलमी रचनेविरुद्ध आणि सामाजिक विषमतेविरुद्ध अथक लढा दिला. भारतीय स्वातंत्र्याच्या पार्श्वभूमीवर जेव्हा काँग्रेसच्या नेतृत्वाखालील आंदोलन राष्ट्रीय स्वातंत्र्याच्या नावाखाली चालवले जात होते, तेव्हा mahatma phule यांनी वेगळा मार्ग निवडला. त्यांचा लढा केवळ परकीय सत्तेपासून मुक्तीचा नव्हता, तर तो भारतीय समाजातील अंतर्गत गुलामगिरी, विशेषतः ब्राह्मणवाद आणि जातीव्यवस्थेच्या गुलामीविरुद्ध होता. त्यांनी बहुजन समाजाला शिक्षण, आत्मसन्मान आणि स्वावलंबनाच्या मार्गाने सक्षम बनवण्याचा प्रयत्न केला. जेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस परकीय सत्तेच्या विरोधात स्वातंत्र्य लढा देत होती, त्या आधीपासून mahatma phule यांनी सामाजिक स्वातंत्र्याला प्राधान्य दिले. त्यांचे मत होते की परकीय सत्तेची गुलामगिरी संपवण्यापूर्वी भारतीय समाजातील अंतर्गत गुलामी, अर्थातच जातीव्यवस्था, ब्राह्मणवाद आणि पितृसत्ताक पद्धती संपवणे गरजेचे आहे. त्यांच्या मते खरे स्वातंत्र्य तेव्हाच मिळेल जेव्हा समाजातील शेवटच्या व्यक्तीला समान हक्क आणि समान संधी मिळतील. त्यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना करून बहुजन समाजाला शिक्षण, सामाजिक समता आणि आत्मसन्मान यांचा मंत्र दिला आणि बहुजनांच्या स्वातंत्र्याचे आंदोलनाचे बीजारोपण केले. कोणतीही परकीय व्यक्ती मूलनिवासी लोकांवर राज्य करू शकत नाही हा सिद्धांत विसाव्या शतकाच्या उत्तरार्धात संयुक्त राष्ट्रसंघाने स्वीकारला. परंतु हाच सिद्धांत अगदी एकोणीसाव्या शतकाच्या शेवटाला राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी मांडला होता. यावरून महात्मा फुलेंच्या दूरदृष्टीची जाणीव होते. याच सिद्धांताच्या आधारे राष्ट्रपिता महात्मा फुलेंनी मूलनिवासी ही संकल्पना मांडली. ते ब्राह्मणांना इराणी व शूद्रातिशूद्रांना मूलनिवासी म्हणत. महात्मा फुलेंच्या मते ब्राह्मण इराणच्या मार्गाने भारतात आले होते व त्यांनी इथल्या मूलनिवासियांना गुलाम केले. गुलामांना गुलामीची जाणीव होऊन ते विद्रोह करू नये याचसाठी ब्राह्मणांनी जाती व्यवस्थेची निर्मिती केली असे फुले म्हणतात. या ब्राह्मणी गुलामीची जाणीव करून देण्यासाठीच महात्मा फुलेंनी गुलामगिरी नावाचा ग्रंथ देखील लिहिला. mahatma phule यांनी गुलामगिरी या ग्रंथातून ब्राह्मणवाद आणि जाती व्यवस्थेच्या जुलमावर कठोर टीका केली. त्यांनी सांगितले की ब्राह्मणवादाने बहुजन समाजाला शतकानुशतके शिक्षण आणि सन्मानापासून वंचित ठेवले होते. त्यांनी शेतकरी, कष्टकरी आणि शूद्र अतिशूद्र समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. त्यांचा हा लढा केवळ सामाजिक सुधारणांपुरता मर्यादित नव्हता, तर तो एक क्रांतिकारी विचार होता जो समाजाच्या मुळापासून बदल घडवून आणू शकत होता, मूलभूत परिवर्तन करू शकत होता.
राष्ट्रपिता महात्मा फुलेंचे स्वातंत्र्याचे आंदोलन हे काँग्रेसच्या आंदोलनापासून कसे वेगळे होते हे पाहण्याआधी फुलेंच्या समोर चाललेल्या कथित स्वातंत्र्याच्या आंदोलनाबद्दल फुलेंची काय भूमिका होती हे प्रथम पाहिलं पाहिजे. महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे सत्तावन्नच्या बंडाला भटपांड्यांचे बंड असे संबोधले होते आणि याचा ऐतिहासिक पुरावा त्यांच्या गुलामगिरी या ग्रंथात आढळतो. या ग्रंथात फुलेंनी अठराशे सत्तावन्नच्या बंडाचे स्वरूप आणि त्यामागील सामाजिक सांस्कृतिक पार्श्वभूमी यावर परखड भाष्य केले आहे. mahatma phule यांनी गुलामगिरी या ग्रंथामध्ये जो एक जून अठराशे त्र्याहत्तर रोजी प्रकाशित केला त्यात त्यांनी भारतीय समाजातील ब्राह्मणवाद, जाती व्यवस्था आणि शूद्र अतिशूद्र समाजाच्या शोषणावर सखोल चिंतन केले आहे. या ग्रंथात फुले यांनी अठराशे सत्तावन्नच्या बंडाचे विश्लेषण करताना त्याला स्वातंत्र्य लढा म्हणण्याऐवजी भटपांड्याचे बंड असे संबोधले आहे, कारण त्यांच्या मते हे बंड प्रामुख्याने ब्राह्मण आणि उच्चवर्णीय समाजाच्या हितासाठी होते आणि त्यात बहुजन समाजाच्या मुक्तीचा विचार देखील नव्हता. राष्ट्रपिता महात्मा फुले यांनी या बंडाला ब्राह्मणवादी विचारसरणीने प्रेरित असे वर्णन केले आहे. त्यांच्या मते हे बंड ब्रिटिश सत्तेविरुद्ध होते, परंतु त्यामागे ब्राह्मण आणि उच्चवर्णीयांचे स्वतःचे राजकीय आणि सामाजिक हितसंबंध होते. त्यांनी या बंडाला भटपांड्यांचे बंड असे संबोधले, कारण त्यांच्या दृष्टिकोनातून हे बंड बहुजन समाजाच्या हितासाठी नव्हते, तर ब्राह्मणवाद आणि पेशवाईच्या पुनर्स्थापनेसाठी होते. राष्ट्रपिता महात्मा फुले यांनी गुलामगिरीमध्ये स्पष्ट केले की अठराशे सत्तावन्नच्या आंदोलनाच्या माध्यमातून ब्राह्मणांनी आपली पारंपरिक सत्ता आणि विशेषाधिकार परत मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी बंडाच्या नेत्यांमधील ब्राह्मणांचा प्रभाव आणि त्यांच्या धार्मिक व सांस्कृतिक प्रेरणा यावर टीका देखील केली. उदाहरणार्थ नानासाहेब पेशवे आणि राणी लक्ष्मीबाई यांच्यासारख्या नेत्यांचे नेतृत्व आणि त्यांच्याशी संबंधित ब्राह्मणवादी विचारसरणी यावर फुले यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. राष्ट्रपिता महात्मा फुले यांनी ठामपणे सांगितले की अठराशे सत्तावन्नच्या बंडात बहुजन समाजाला अर्थातच शेतकरी, शूद्र, अतिशूद्र यांना कोणताही लाभ मिळालेला नाही. अठराशे सत्तावन्नच्या बंडाचे नेतृत्व करणाऱ्या ब्राह्मण नेत्यांनी याची कुठेच वाच्यता केली नव्हती की हे बंड यशस्वी झाल्यानंतर शूद्रातिशूद्रांना ब्राह्मणांच्या गुलामीतून मुक्त केले जाईल. फुलेंच्या मते हे बंड यशस्वी झाले असते तरीही बहुजन समाजावर ब्राह्मणवाद आणि जाती व्यवस्थेचे शोषण कायम राहिले असते. ते बंड जरी यशस्वी झाले असते तरी मूळ निवासी बहुजन समाज ब्राह्मणांचा गुलामच राहिला असता. त्यामुळे त्यांनी या बंडाला बहुजन समाजाच्या स्वातंत्र्य लढ्याचा भाग मानले नाही. राष्ट्रपिता महात्मा फुलेंच्या समोरच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना देखील झाली. काँग्रेसच्या स्थापनेनंतर अनेक काँग्रेसी नेत्यांनी महात्मा फुलेंना त्यांच्या आंदोलनात म्हणजेच काँग्रेसमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले, तसे प्रयत्न केले.
काँग्रेसचे नेते, ज्यांचा प्रभाव प्रामुख्याने उच्चवर्णीय आणि शिक्षित वर्गावर होता, यांना फुलेंच्या सामाजिक प्रभावाची आणि त्यासोबतच त्यांच्या सत्यशोधक समाजाच्या व्यापक जनाधाराची जाणीव होती. परंतु फुले यांनी काँग्रेसच्या आंदोलनापासून स्वतःला दूर ठेवले. त्याचे कारण स्पष्ट होते. काँग्रेसचा लढा हा प्रामुख्याने उच्चवर्णीय आणि मध्यमवर्गीय समाजाच्या हितासाठी होता, तर फुले यांचा लढा बहुजन समाजाच्या मुक्तीसाठी होता. काँग्रेसच्या आंदोलनात सहभागी होण्याऐवजी फुले यांनी स्वतःचा वेगळा मार्ग निवडला. त्यांनी शिक्षण, सामाजिक समता आणि स्वावलंबन यावर भर दिला. त्यांनी मुलींसाठी शाळा उघडल्या, विधवांच्या पुनर्विवाहाला प्रोत्साहन दिले आणि शेतकऱ्यांना त्यांच्या हक्कांसाठी जागृत केले. त्यांनी दीनबंधू हे वृत्तपत्र अठराशे सत्याहत्तर मध्ये सुरू केले, जे बहुजन समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडणारे पहिले मराठी वृत्तपत्र ठरले. mahatma phule आणि बाळ गंगाधर टिळक यांच्यातील संबंध हा एक किचकट आणि तणावपूर्ण विषय आहे. टिळक हे काँग्रेसचे प्रमुख नेते आणि केसरी या वृत्तपत्राचे संपादक होते. त्यांचा प्रभाव प्रामुख्याने उच्चवर्णीय समाजावर होता आणि त्यांनी स्वातंत्र्य लढ्याला धार्मिक आणि सांस्कृतिक रंग देण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे फुले यांनी ब्राह्मणवाद आणि धार्मिक रूढींवर कठोर टीका केली होती. अठराशे ऐंशी मध्ये बाळ गंगाधर टिळकांना ब्रिटिश सरकारने केसरीमधील लेखांमुळे अटक केली होती. या काळात mahatma phule यांनी टिळकांच्या सुटकेसाठी प्रयत्न केले आणि सुटकेनंतर त्यांच्या सत्कार सभांचे आयोजन केले. फुले यांचा हा प्रयत्न त्यांच्या उदार आणि समावेशक दृष्टिकोनाचे प्रतीक होता, परंतु टिळकांनी कधीही फुलेंच्या या योगदानाची जाहीर कृतज्ञता व्यक्त केली नाही. याचे कारण असावे की टिळकांचा विचार आणि फुलेंचा विचार यांच्यात मूलभूत मतभेद होते. टिळकांनी ब्राह्मण धर्म आणि परंपरांचे समर्थन केले. त्यांना पेशवाई पुन्हा हवी होती, त्याचमुळे ते पेशव्यांची पगडी परिधान करत. तर फुले यांनी धर्मग्रंथ आणि ब्राह्मणवादावर टीका केली होती. इतकेच नाही तर मनुस्मृती हा ग्रंथ जाळला पाहिजे असेही त्यांचे कठोर मत होते. टिळकांच्या केसरीमधील लिखाणातूनही फुलेंच्या कार्याला कमी लेखण्याचा किंवा त्यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न झाला. उदाहरणार्थ फुले यांनी मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन दिले तर टिळकांनी यावर संशय व्यक्त केला आणि महिलांना शिक्षण न देण्याचे समर्थन केले. या मतभेदांमुळे फुले आणि टिळक यांच्यातील संबंध कधीच सौहार्दपूर्ण राहिले नाहीत. mahatma phule यांनी धर्मग्रंथांवर आणि विशेषतः वेद, पुराण, मनुस्मृती यांसारख्या धर्मग्रंथांवर कठोर टीका केली. त्यांच्या मते हे ग्रंथ ब्राह्मणवाद आणि जाती व्यवस्थेचे समर्थन करणारे होते आणि त्यांनी मूलनिवासी बहुजन समाजाला गुलाम बनवले होते. त्यांनी गुलामगिरी आणि सार्वजनिक सत्यधर्म यांसारख्या ग्रंथातून या धर्मग्रंथांचे खरे स्वरूप उघड केले. त्यांनी सांगितले की हे ग्रंथ मानवतेच्या आणि समानतेच्या तत्वांविरोधात आहे आणि त्यांचा उपयोग केवळ एका विशिष्ट वर्गाच्या वर्चस्वासाठीच केला गेला आहे. फुले यांनी ब्राह्मणांच्या मिथकांना आव्हान दिले. त्यांनी शेतकऱ्यांचा असूड अठराशे त्र्याहत्तर मध्ये लिहिले.
ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या शोषणावर आणि ब्राह्मणवादाच्या अन्यायावर प्रकाश टाकला गेला. त्यांनी बळीराजाचे आदर्श राज्य आणि ब्राह्मणवादाच्या उदयाची मिथकात्मक कथा सांगून बहुजन समाजाला त्यांच्या खऱ्या इतिहासाची जाणीव करून दिली. या टीकेमुळे फुले यांना ब्राह्मण समाजात तीव्र विरोध सहन करावा लागला. फुलेंना पचवणे ब्राह्मण समाजाला कठीण गेले, कारण त्यांनी थेट त्यांच्या वर्चस्वालाच आव्हान दिले होते. mahatma phule यांनी शिक्षण, सामाजिक समता आणि स्वावलंबन यांच्या माध्यमातून बहुजन समाजाला सक्षम बनवले. त्यांनी सावित्रीमाई फुले यांच्यासोबत मिळून मुलींसाठी पहिली शाळा अठराशे अठ्ठेचाळीस साली उघडली, जी भारतीय इतिहासातील एक क्रांतिकारी पाऊल होते. त्यांनी विधवांसाठी आश्रयस्थान उघडले आणि बालविवाहाला विरोध केला. त्यांच्या सत्यशोधक समाजाने समाजातील रूढी आणि अंधश्रद्धांना आव्हान दिले आणि समतेचा विचार पेरला. राष्ट्रपिता महात्मा फुलेंनी बहुजनांना इंग्रज भारतात असेपर्यंत ब्राह्मणांच्या गुलामीतून मुक्त होण्याची संधी आहे असे म्हटले, कारण त्यांना हे माहीत होते की तत्कालीन स्वातंत्र्याचे आंदोलन हे सर्वांच्या स्वातंत्र्याचे आंदोलन नाही. राष्ट्रपिता महात्मा फुलेंना त्या तथाकथित स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये सहभागी करून घेण्याचे प्रयत्न तत्कालीन ब्राह्मण नेत्यांकडून झाले, मात्र फुले त्या आंदोलनात कधीच सहभागी झाले नाहीत व त्यांनी बहुजनांच्या स्वातंत्र्याचे आपले वेगळे आंदोलन सुरूच ठेवले. ज्याप्रमाणे फुलेंना इंग्रजांच्या विरोधातील आंदोलनामध्ये सहभागी करून घेण्यासाठी अनेक प्रयत्न झाले, त्याचप्रमाणे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना व बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांना सुद्धा ओढण्याचे बरेच प्रयत्न झाले. राष्ट्रपिता फुलेंप्रमाणे ते दोघेही ब्राह्मणांच्या कथित स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये गेले नाहीत, सहभागी झाले नाहीत. फुलेंचा वारसा आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी छत्रपती शाहूजी महाराज आणि इतर अनेक समाज सुधारकांच्या कार्यात दिसतो. त्यांनी बहुजन समाजाला स्वतःच्या हक्कांसाठी लढण्याची प्रेरणा दिली. आजही त्यांचे विचार आणि कार्य समाजातील विषमता आणि अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी प्रेरणा देत आहे.